श्रोते हो, कथा एका बॉडीगार्डची या कथेचा चौथा भाग मी आता सुरू करत आहे. संध्याकाळी विजू आणि मानेकाका तुरुंगात एका कोपऱ्यात बसून गप्पा मारत होते. विजू मानेकाकांना वकिलांशी काय बोलणं झालं त्याबद्दल सांगत होता. मग मानेकाकांनी विचारलं, कधी निरोप येणार आहे? येईल 2-3 दिवसात. एवढा कसला विचार करतोयस? मानेकाका, खासदार दीक्षित मला महिन्याला पैसे द्यायला तयार आहे. ही रक्कम चांगली आहे, पण मी ती घेतली नाही. का? त्यांनी मला बंडू विचारेची मदत करायला सांगितलंय. त्याला जेलमध्ये म्हणे मारणार आहेत. काय म्हणतोस? हो, तुम्ही त्या बंडू विचारायला ओळखता? हो, बंडू विचारे हा एक कॉन्ट्रॅक्ट किलर आहे. त्याने 4-5 खून केलेत. पण हे त्याला जे मारायला गुंडाले आहेत ते कुठले आहेत? तुला माहिती आहे, राजकारणात वेगवेगळ्या पक्षाचे नेते असतात, तसे त्यांचे काही गुंड पण असतात. एकमेकाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे हे काटा काढतात, दहशत निर्माण करण्यात येते. हा बंडू विचारे खासदार दीक्षितांचा माणूस आहे आणि त्याला मारणारे कोणाचे आहेत? ते बहुतेक खासदार महाजनांचे असावेत. अच्छा, म्हणजे हे दोन खासदारांमधली भानगड आहे. हो, काहीतरी ते जमिनीवरनं त्यांची भानगड आहे म्हणून बहुतेक. अच्छा, बरं ठीक आहे. हे दोघं बोलत होते तेवढ्यात बाजूला काही कैदी व्हॉलीबॉल खेळत होते, त्यात मारामारी सुरू झाली. 4-5 जण मिळून एकाला मारत होते. तो बघतो, तो जो मार खातोय ना तो बंडू विचारे. विजूनं बघितलं तर बंडू प्रतिकार करत होता. त्याला मारणारे सुद्धा तसेच जबरदस्त होते. बंडू मार खात होता. ते बघून विजू पुढे झाला. कुठे चाललास? काकाने विचारलं. बंडूला 4-5 जण मिळून मारतायत, त्याची मदत करतो. हा, काका म्हणाले, तू या भानगडीत पडू नको. का बरं? परत अंडा सेलमध्ये जायचंय की काय? नाही, मग गप्प बस. हो, पण ते भगवान भाऊंनी मला सांगितलं होतं. अरे ते सगळं ठीक आहे, तुला पैसे मिळालेत का? नाही. मग गपचूप राहा इथे, हुशारी करू नकोस. खासदार तुझ्याशी लगेच कॉन्टॅक्ट करतील. माने म्हणाले तसंच झालं. दुसऱ्या दिवशी भगवान त्याला भेटायला आला. 2 दिवसापूर्वीच ॲडव्होकेट आशा भेटून गेली होती आणि लगेच हा भगवान भेटायला आला. विजू, मी साहेबांशी बोललो, तुझी अट त्यांनी मान्य केली. मी मोरे हवालदारला पण भेटून आलो, त्याच्याकडे काही पैसे जमा केले. कशाला? साहेब म्हणाले जेलरला आणि त्या पोलिसांना खुश करून टाक, म्हणून काल त्यांना काही पैसे देऊन आलोय. आणि बंडूला कालच मारहाण झाली, त्याचा एक हात फ्रॅक्चर झालाय. तू जर मदत नाही केलीस तर हे लोक बंडूला मारतील. ओके ठीक आहे. आणि माझ्या केसचं आपण हायकोर्टात अपील करणार आहोत. आशा कागदपत्र तयार करते, ते काम पण लगेच होईल. विजू, आपली पोरं कस्तुरीच्या मागे आहेत, ती तसं काही बोलली तरच रेकॉर्ड करता येईल. आपण तिच्यावरती काही जबरदस्ती करू शकत नाही. ठीक आहे, मग आता काय काम आहे? तू बंडूला प्रोटेक्शन दे.
ठीक आहे, चालेल. मी अजून व्यायाम करतो, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा थोडी प्रॅक्टिस करतो. नुसता व्यायाम करून काय नाही फायदा, खायला पण पाहिजे. हा ते बघू. आता मी थोडंसं पैशातनं अंडी वगैरे घेतो आणि चांगली तब्येत बनवतोय. हा ठीक आहे, चालेल. भगवानला भेटून विजू आत आला तर माने काका त्याची वाटच बघत होते. काय रे, काय झालं? ते चांगले पैसे द्यायला तयार आहेत, मग काय प्रश्न नाही. मोरेशी मी बोलून घेतो. तुला काय पाहिजे ते सांग. सगळ्यात पहिल्यांदा मला एक चाकू पाहिजे. त्या चाकून एक दोन लोकांचा कोथळा बाहेर काढला तरी मला शिक्षा मात्र नको व्हायला. हा ठीक आहे. आणि अंडी खायला पाहिजे. थोडंसं मला व्यायाम केल्यानंतर चांगली अंडी खाल्ली तर तब्येत चांगली राहील. ओके, ठीक आहे, चालेल. थोड्या वेळाने काका आले. चाकू मिळेल, पण पातं फक्त 2 इंचाचं जास्तीत जास्त. का? पातं मोठं असेल तर माणूस मरू शकतो म्हणतात. जेलमध्ये मर्डर झाला तर जेलर प्रॉब्लेममध्ये येईल. आणि दुसऱ्या कैद्यांना मारहाण केल्यावर त्यांच्यावर कायदा तोडल्याचा आरोप करून त्यांना अंडा सेलमध्ये पाठवण्यात येईल. ठीक आहे, चालेल. आणि अंडी? हा, अंडी पण येतील. चालेल चालेल. थोडे पैसे देऊ जास्ती, पण आपल्याला जरा व्यवस्थित राहिलं पाहिजे. हो चालेल चालेल. त्याप्रमाणे माने काकांनी मोरे हवालदारला जेलरच्या घरी जाऊन तशी अरेंजमेंट करायला सांगितलं. हो ठीक आहे ठीक आहे, चालेल. त्या दिवशी जेवणाची घंटा झाली तसे सगळे कैदी जेवणाच्या हॉलमध्ये आले. प्रत्येकाच्या ताटात जेवण वाढण्यात आलं. दादा काहीतरी चावत चावत हॉलमध्ये आला. तो इकडे तिकडे बघत असताना त्याला विजू दिसला. विजूला पाहताच तो जवळ आला. म्हणाला, काय रे कुत्र्या, चरबी चढली का तुला? हल्ली रोज अंडी खातो म्हणे. विजूनं काहीच उत्तर दिलं नाही. काय रे बोल, बाहेर झाला काय का थोबाड शिवलंय तुझं? विजूनं काहीच उत्तर दिलं नाही. दादा म्हणाला, अंडी खातोस ना, आता हे खा. असं म्हणून दादा विजूच्या ताटात थुंकला. विजू चिडला. विजूनं खिशातून चाकू काढला आणि तो दादाच्या पोटात खुपसला. दादाच्या तोंडावर आश्चर्याचे भाव आले. तोंड दाबून खाली पडला. ते बघता दादाचे 3 मित्र आले आणि विजूच्या अंगावर तुटून पडले. विजूनं सपासप चाकूचे वार केले. एकाच्या पाठीत चाकू लागला, दुसऱ्याच्या मांडीत आणि तिसऱ्याच्या हातावर. तिघेही आश्चर्याने विजूकडे बघायला लागले. तिघांचेही कपडे रक्ताने भिजले. मग शिपाई हवालदार धावले. चौघांना डिस्पेन्सरीत नेण्यात आले. तिथे दादा आणि माणसांच्या जखमा शिवण्यात आलं, बँडेज बांधण्यात आलं. चौघांना आणि विजूला जेलर पुढे उभं केलं. काय रे, तुमच्या अंगात फुकटची चरबी आलेली दिसते. नाही साहेब. दादा, यानं जवळ बहुतेक हत्यार ठेवलंय. आम्हा चौघांवर त्यानं तर चालवलं. जेलरनं विजूकडे बघितलं. नाही साहेब, माझ्याजवळ तर काहीच नाही. मग यांना जखमा का काय झाल्या? रक्त येतं येते? साहेब, यांनीच कुठनं तरी हत्यार बनवलं आणि एकमेकाला मारून घेतलं. हे कशाला मारून घेतील?
साहेब, आपण मध्ये मला 3-4 वेळेला अंडा सेलमध्ये पाठवलं होतं. तिथे फक्त 15-15 दिवस ठेवलं होतं. हा दादा म्हणतो की तुला 2 महिने पाठवतो म्हणून. नाही दादा, हा खोटं बोलतोय. का? जेलरनं विचारलं. हा खोटं कशाला बोलेल? तुमच्यापुढे 3-4 वेळेला अंडा सेलमध्ये जाऊन आलाय. प्रत्येक वेळेला तू लफडं करतो. तुला तर जाम चरबी चढली. थांब, तुलाच आता अंडा सेलमध्ये पाठवतो. आज याच्याशी भांड, उद्या त्याच्याशी भांड. इथे काय गँगवॉर सुरू करतो की काय? नाही साहेब, दादा म्हणाला. काय नाही, आतापर्यंत 10 जणांशी तुझी लफडी झाली. तुला आता दादागिरी दाखवायची सवय झाली आहे. थांब, तुमचीच आता दादागिरी काढतो. एवढं बोलून जेलर हवालदारकडे वळले. हवालदार, या चौघांना अंडा सेलमध्ये पाठवून दे. दादा नाही साहेब नाही साहेब म्हणून बोंबलत होता, पण हवालदार त्याला पकडून घेऊन गेले. जेलर साहेब विजूकडे वळले. काय रे, तुझा जुडो कराटेचा क्लास सुरू करतोस की काय? नाही साहेब. आता चाकू मारून देखील चौघांना जखमी केलं आणि विजूला काहीच झालं नाही. इतर चौघेच अंडा सेलमध्ये गेले हे सर्व कैद्यांना समजलं. जेलरला चांगले पैसे पोचले असणार किंवा त्यांचा वशिला मोठा असणार हे बाकीच्यांच्या लक्षात आलं. माने काका बोलले तेच खरं झालं. भगवान दुसऱ्या दिवशी भेटायला आला. काय झालं? विजूने विचारलं. 2 दिवसापूर्वी तुझी जेलमध्ये मारामारी झाली म्हणे. हो. कोण लोक आहेत ते? इथलेच जेलमधले. काय झालं? ते आता अंडा सेलमध्ये. जेलर काय म्हणतो? जेलर म्हणतो जसं चाललं तसे पैसे मिळाले तर मदत करेन. हा ठीक आहे, चालेल. आता तुला धोका आहे? हो, थोडा आहेच. ठीक आहे, मी साहेबांशी बोलतो. चालेल. साहेबांना हे माल सप्लाय वगैरे करण्यात काय इंटरेस्ट आहे? अरे बाबा, त्यांचे जेलमध्ये काही गुंड असतात, त्यांना काही सिगरेट, दारू, अंडी वगैरे लागते, ते मिळाले पाहिजेत. अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल, मी मदत करायला तयार आहे. चालेल चालेल. विजूनं 2 दिवस वाट बघितली. आशा वकील काही आली नाही. हवालदारांना जेव्हा निरोप दिला की कोणतरी बाई भेटायला आली आहे, तेव्हा त्याला वाटलं की आशाच आली असावी. तो तिथे व्हिजिटर्स रूम मध्ये पोहोचला तेव्हा तिथे त्याला आई बसलेली दिसली. अरे आई, काय म्हणते? विजूने विचारलं. तर ती रडायला लागली. काय ग? विजूने विचारलं. रडतेस कशाला, काय झालं? अरे काय सांगू बाबा, आई रडत रडत म्हणाली. तू इथे जेलमध्ये आलास आणि आमची परिस्थिती जाम बिघडली. का, काय झालं? कोर्टात किती खर्च झाला? तू दिलेले पैसे संपले, शिवाय डोक्यावर कर्ज झालं. अच्छा, किती झालं? जवळजवळ 1.5-1 लाख रुपये फेडायचे. तुझ्या बाबांनी कर्ज काढलं, सुनीलने पण काढलं, त्यावरूनच दोघात वादविवाद सुरू झाले. का? हो, MBA झाला, त्याला चांगली नोकरी लागली, पण त्याचे पैसे खर्च होतात जास्त, म्हणून तो वैतागून आता बदलापूरला जायचं म्हणतो. तिथे त्याने घर बुक केलंय. का? आम्ही त्याला पैसे मागत होतो डोक्यावरचं कर्ज फिटायला. मग आता काय, तुझ्या बाबांचा पगार येतो, तो हप्ते फेडण्यात जातो, घर चालवायला पैसे नाहीत.
मग मला का नाही सांगितलंस? तू काय करणार? तू जेलमध्ये. तुझे बाबा पण मलाच दोष देतात. म्हणतात त्याला शिक्षण पूर्ण कर म्हणून सांगत होतो तर ऐकलं नाही. जुडे कराटे शिकत बसला. पैलवान करून कोणाचं पोट भरतं का? आई, मला यात अडकवण्यात आलं हे तुला पण माहिती आहे. तुला वाटतं का मी कोणाचा खून करीन म्हणून? अरे मला वाटून काय फायदा, शेवटी शिक्षा झालीच ना. सगळे लोक माझ्याकडे त्याच दृष्टीने बघतात. तुला कोणी काही बोललं का? नातेवाईक बोलतात, शेजारी पाजारी बोलतात. ठीक आहे, मी बाहेर आल्यानंतर या लोकांची तंगडीच मोडतो. अरे त्यांना मारहाण करण्यापेक्षा तुझ्या बाबांची मदत करायला सांग त्या मित्रांना. ते सांगणार आहेस तुला किती पैसे पाहिजेत महिन्याला? 10-1 हजार रुपये तरी चालतीलच. ठीक आहे, मी काहीतरी अरेंजमेंट करतो. विजू, काही भानगड नाही ना? कसली भानगड? काही तसं काही नाही, उगाच टेन्शन घेऊ नको. मी इथे जेलरची काही कामं करतो म्हणून ते मला मदत करतात. तेच पैसे मी तुला पाठवून देईन. नक्की सांगा. अगं खरंच काही नाही. बरं ते जाऊ दे, तू सांगत होतीस वरच्या कोर्टात जायचं होतं, त्याचं काय? तुझे बाबा वकिलाला भेटले होते. वकील म्हणतो 2-1 लाख रुपये खर्च येईल. कोणाला काही देऊ नको. जेलर साहेबांनी माझ्यासाठी वकील पण बघितलाय. जेलर साहेब वकील बघणार? हो, कमाल आहे तुझी. हा जेलर आहे की देवदूत? हे बघ आई, मी काही गुन्हेगार नाही. शेवटी देव पाठीशी असतो की नाही? असतो तर नक्कीच. तू काही काळजी करू नको. माझे मित्र येतील, तुला पैसे देऊन जातील. तुम्ही दोघं तब्येतीला जपा. माझा प्रयत्न सुरू आहे, मी लवकरच बाहेर येईन. ते ऐकलं आणि आई रडायला लागली. हवालदार म्हणाला, चला वेळ संपली. आई रडतच बाहेर गेली. विजू विचार करत होता, इथून आपली सुटका कधी होईल. 2 दिवस व्यवस्थित गेले. मग हवालदारचा निरोप आला. कोणीतरी भेटायला आलं होतं. विजू भेटायला गेला तर जाळीजवळ आशा उभी होती. बोला मॅडम. मी तुझ्या वकिलाकडून जुन्या केसची फाईल आणली. हा ठीक आहे. आता तुला तुझी आई भेटून गेली ना? तिला तू काही सांगितलं वाटतं की जेलर तुझी मदत करणार आहे म्हणून? हो. आता तिला काय मी सगळी स्टोरी सांगत बसू? बॉडीगार्ड भगवान आणि खासदार दीक्षित वगैरे. आणि खासदार लोकांचं नाव काढलं की ती चिडते. का? माझा आधीचा मालक खासदार होता ना, त्याच्या पोरीनंच तर मला अडकवलं. विजू, मला खरं खरं सांग, काय राजचा तू खून खरंच नाही ना केला? नाही, मी खून केलेलाच नाही. पण पुरावा मात्र माझ्या विरुद्ध निघाला आणि तू मला सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेस. ते आहेस. सत्य परिस्थिती समजली की त्याप्रमाणे मला प्रयत्न करता येतील. हे बघा मॅडम, माझी पण प्रत्येक तरुणाप्रमाणे स्वप्न होती. मला वाटत होतं की आपल्याला चांगला पगार असावा, चांगल्या मुलीशी लग्न करावं. खासदार महाजन मला 1 लाख रुपये पगार देत होते. पण त्यांची ती पोरगी खूप आगाऊ आहे. बॉडीगार्डचा अपमान करणे हे तिला सवयीच आहे. 2 वर्षात 40-50 लाख रुपये गोळा करून जागा भाड्याने घ्यायची, जिम उघडायची, अशी माझी इच्छा होती. मी खून कशाला करू? कस्तुरीचे सगळ्या पोरांशी संबंध होते. तिचं कॅरेक्टर काही चांगलं नव्हतं.
अशा पोरीवरती मी प्रेम कशाला करू आणि तिच्यासाठी कोणी खून करणार आहे का? तू कोर्टात असं स्पष्ट का नाही सांगितलंस? तेच करायला हवं होतं. आणि त्यावेळेस महाजन साहेब मला सोडवण्याचा प्रयत्न करत होते. मी त्यांच्या मुलीविरुद्ध बोलणं कसं शक्य होतं? हा खून कस्तुरीने केला हे महाजन साहेबांना माहिती होतं, पण आपल्या मुलीला वाचवण्यासाठी त्यांनी तुझा बळी दिला हे तुझ्या लक्षात आलं नाही? महाजन साहेब मुलीवर चिडले होते. तिचं वागणं त्यांना आवडत नव्हतं. मला वाटलं ते सत्याचीच बाजू घेतील. तुला काहीच कळत कसं नाही विजू. आपली मुलगी जेलमध्ये जावी असं कोणाला वाटेल? ती कशी असली तरी ती जेलमध्ये गेली असती तर महाजन साहेबांची किती बदनामी झाली असती, त्यांच्या राजकीय भवितव्यावर परिणाम झाला असता. हे तुझ्या लक्षात येत नाही का? मॅडम, जे झालं ते झालं. आता मूर्खपणा झाला आहे हे मला मान्य आहे. ठीक आहे, आता आपण काय करता येईल ते बघू. आपल्या बाजूनं एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. कोणता? कस्तुरी सगळीकडे रुबाब दाखवते की माझ्याशी राजसारखा वागला तर तुमची पण तीच गत होईल. यावरून तिचा हात आहे हे स्पष्ट होतं. खरं आहे मॅडम, पण तुम्ही विचार करा, ज्या लोकांबरोबर ती बोलते ती लोक आपल्या बाजूने काय बोलणार नाहीत. तुझ्यात बराच बदल झाला विजू. एवढा विचार जर आधी केला असतास तर तू पण जेलमध्ये नसता आला. खरं आहे मॅडम, इथे आमचं ट्रेनिंग स्कूल आहे, इथे बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. चला, एका अर्थाने हे बरंच झालं म्हणायचं. आपल्याला एक विनंती करायची होती मॅडम. कसली? काल माझी आई भेटायला आली होती. ती पैशाच्या अडचणीत आहे. मग तिला दर महिन्याला 10,000 रुपये नेऊन द्यायचे. कोण देणार ते? तुम्ही द्याल? मी का? भगवानला पाठवलं तर आईला संशय येईल. आणि तुम्ही सांगू शकता की मी वकील आहे म्हणून, तिलाही जरा बरं वाटेल. आणि मी पैसे कुठून आणू? माझे पैसे भगवान दादाकडे जमा आहेत, त्याला सांगा हे पैसे कुठून आले. मी जेलमध्ये काही लोकांचं प्रोटेक्शन करतोय, त्याचा हा मोबदला आहे. म्हणजे जेलमध्ये पण बॉडीगार्डची दाबी सुरू आहे? हो, त्याशिवाय पैसे कसे मिळणार? या पैशाचं तू करणार तरी काय? हेच आता तुम्हाला थोडीशी फी देणार आणि आईला महिन्याला 10,000 रुपये, आणि इथे थोडंसं खरेदी करायला लागतात, अंडी वगैरे वगैरे. बरं बरं, ठीक आहे. मी तुम्हाला 10,000 रुपये द्यायचं ठरवलंय. माझी केस व्यवस्थित मांडा. तुमच्या घरची परिस्थिती कशी आहे माहिती नाही, पण पैशाची गरज मात्र प्रत्येकाला असते. Thank you. मी भगवान काकांना भेटते. तेवढ्यात हवालदार पुढे झाला. म्हणाला, मॅडम वेळ संपली. ठीक आहे. आशानं विजूला विचारलं, खासदार दीक्षितांचं काय? ते तुझी मदत काय करतायत?
हो मॅडम, त्यांचं आणि कस्तुरीच्या बापाचं म्हणजे खासदार महाजनांचं काहीतरी शत्रुत्व आहे. कस्तुरीची बदनामी झाली तर त्याच्या बाबांची पण होईल असं त्याला वाटतं. शिवाय तुरुंगात काही गुंड आहेत, त्यांची मी मदत करावी अशी त्यांची इच्छा आहे. मग तू काय ठरवलंय? मी काय त्यांचे पैसे घेणार आणि कामं करणार. बरं ठीक आहे, मी तुला लवकरच चांगली बातमी घेऊन येईन. दोघांनाही आशेचे किरण दिसत होते. पण इथे कस्तुरी पण गप्प बसली नव्हती याची या दोघांना कल्पना नव्हती. खासदार महाजन फार काळजीत होते. त्यांच्यासमोर त्यांचा खास माणूस येडा तुक्या बसला होता. तुक्या एकदा चिडला की त्याला कसलंच भान राहायचं नाही. समोरच्याला तो खतम करायचा. त्यानं काही खून केले होते. अटक झाले की त्याचे साथीदार पुरावे नाहीसे करायचे किंवा विटनेसला गप्प बसवायचे. त्यामुळे तो सुटून जायचा. आता पण त्याच्या विरुद्ध वेगवेगळ्या ठिकाणी 8 केसेस चालू होत्या, पण त्या पण सुटतील असं त्याला माहिती होतं. तुक्याला राजकीय पाठबळ होतं. तुक्या महाजनांचा खास माणूस होता. जमिनी खरेदी करताना तुक्याची मदत व्हायची. निवडणुकीच्या वेळी पण त्याची मदत व्हायची. लोकांना धमकी वगैरे देणं ही कामं तुक्या करायचा. एकदा नेत्याची बदनामी झाली की त्यांचा मतदानावर परिणाम होतो हे खासदारांना माहिती होतं. त्यामुळे तुक्याने जी माहिती सांगितली ती ऐकून खासदार साहेब काळजीत पडले. साहेब, तुक्या म्हणाला, खासदार दीक्षित आपल्या विरुद्ध डाव खेळतात का? काय झालं? ते विजूला सोडवण्याचा प्रयत्न करतायत. अरे ते कसं शक्य आहे? सगळे पुरावे तर विजूच्या विरुद्ध आहेत. ते तर आहेच, पण ते कस्तुरी मॅडमच्या विरुद्ध पुरावे गोळा करतायत. म्हणजे कस्तुरी मॅडम कोणत्या बारमध्ये जातात, मित्र त्यांचे, त्यांचं कॅरेक्टर याची चौकशी सुरू आहे. तिचं कॅरेक्टर कसंही असलं तरी त्यामुळे केसमध्ये काय फरक पडतो? विजूची सुटका थोडी होणार आहे. विजूच्या सुटका झाली किंवा नाही यातनं काही फरक नाही पडणार. पण त्याला कस्तुरी मॅडमची बदनामी करायची, त्यामुळे तुमची पण बदनामी होईल. साहेब, ज्या जेलमध्ये विजू आहे ना त्या जेलमध्ये माझे काही मित्र आहेत. अच्छा, आणि त्या विजूचे आणि त्या जेलरचे चांगले संबंध आहेत. बरं, त्या बंडू विचारायचं काय झालं? साहेब, तो विजू त्याला हात पण लावू देत नाही. परवा आपली ते माणसं त्या बंडूला हाणायला गेली तर विजूनं सर्वांना तोडवलं. जेलरनं काहीच नाही केलं? नाही हो, उलट आपल्याच माणसांना अंडा सेलमध्ये पाठवून दिलं. त्या जेलरचं काहीतरी करा साहेब. गृहमंत्र्यांना सांगून त्याची ट्रान्सफर करा. एवढं सोपं नाही तुक्या ते. का? जेलर वशिल्याचा माणूस आहे. मग काहीतरी प्रयत्न करा साहेब, नाहीतर आपल्या माणसांना मार खावा लागेल. बरं बरं ठीक आहे, तू माहिती काढ विजूला पैसे कोण पुरवतं आणि कसं पुरवतं ते. आपण त्याला खुश करून टाकू. चालेल चालेल साहेब. मी काय म्हणतो तुक्या, काय साहेब, जेलरची आणि विजूची दोस्ती कशी काय झाली? तुमचा भगवान नाही का? कोण भगवान? हो, बॉडीगार्ड होता तो.
हा हा हा, तो आणि विजू आधीपासून दोस्त होते. कस्तुरी बाईसाहेबांनी भगवानला मारलं आणि त्यांचा अपमान केला. विजूला जेलमध्ये पाठवलं. त्यामुळे शत्रू शत्रू मित्र होतात. त्यामुळे दोघांची मैत्री झाली. या पोरीमुळे फार डोक्याला ताप झालाय. त्यांना जरा समजावून सांगा मॅडम साहेब. काय सांगू, त्या सगळीकडे बडबडत असतात मी विजूला पोचवलं असं. विजूचा बाप वकिलांना भेटतोय, वरच्या कोर्टात अपील करण्याचा प्रयत्न करतोय. मॅडमची बडबड त्यांच्यापर्यंत पोचली तर आपल्याला भारी पडेल. तिला काही सांगण्यात अर्थ नाही. पोरगी हाताबाहेर गेली आहे. दोघं बोलत होते तेवढ्यात कस्तुरी खाली उतरली. ड्रायव्हरला फोन केला, गाडी काढायला सांगितली. महाजन तिच्याकडे रागाने बघत होते. तुक्या, तू निघ आता, ते तुक्याला म्हणाले. मी सांगितलेली इन्फॉर्मेशन काढ. हो साहेब, असं म्हणून तुक्या रामराम करून गेला. काय? महाजनांनी कस्तुरीला विचारलं. कुठं निघालीस? मैत्रिणीला भेटायला. काही गरज नाही. का? काय काय बाहेर जातेस आणि काहीतरी भानगडी करून ठेवतेस. मला निस्तरावे लागतात. कसल्या भानगडी? त्या भगवानच्या कानफटात मारलीस, त्या विजूला जेलमध्ये पाठवलंस. मग मी काय करू? त्या लोकांना व्यवस्थित वागता येत नव्हतं माझ्याशी, त्याची फळं ते भोगतायत आता. काय वागता येत नव्हतं? तू काय व्यवस्थित वागतेस का लोकांशी? आजपासून तुझा पॉकेट मनी बंद. बघतो कशी पैसे उडवतेस ते. ठीक आहे, तुम्ही देऊ नका, मग मी बाहेरच्या लोकांकडनं पैसे घेईन, मग मला बोलू नका. याआधी बऱ्याच वेळेला खासदार महाजनांनी कस्तुरीचा पॉकेट मनी बंद केला होता. मग ती अनेकांना थापा मारायची. तुम्हाला सरकारी कोट्यातून घर मिळवून देते, नोकरी मिळवून देते असं सांगून लाखो रुपये घ्यायची. मग लफडं व्हायचं आणि महाजनांना ते फेडावे लागायचे. पैसे जायचे वर बदनामी ती वेगळीच. त्यामुळे महाजन वैतागले होते. या पोरींचं काय करावं ते समजेना. आता एक मेहरबानी कर, महाजन म्हणाले. कोणालाही पैसे मागू नकोस. आणि दुसरं, विजूसोबत जे तू केलंस त्याविषयी कुठल्याही बारमध्ये जाऊन बडबड करू नकोस. विजूचे नातेवाईक वरच्या कोर्टात जात आहेत, त्यांना काही इतर राजकीय नेते मदत करतायत. कोणी तुमचं बडबडणं टेप केलं तर तू जेलमध्ये जाशील आणि माझं पॉलिटिकल करिअर संपून जाईल. कोणते राजकीय नेते मदत करतायत? का, तुला काय करायचंय? नाही, अंदाज असलेला बरा. आपण त्यांची अंडी पिल्ली बाहेर काढू, मग ते गप्प बसतील. आता हेच धंदे करायचे बाकी राहिलेत. तो आपली अंडी पिल्ली बाहेर काढेल, आपण त्याची काढायची. राजकारणात दुसरं काय चालतं बापा? कळली तुझी अक्कल, जा आता. कस्तुरी बाहेर आली, कार जवळ उभी होती. चला लवकर, कस्तुरी म्हणाली. आज रंगोलीमध्ये पार्टी आहे, कार तिकडे घ्या. येस मॅडम, ड्रायव्हर म्हणाला. बॉडीगार्ड त्याच्या शेजारी बसला. कार रंगोली बारकडे निघाली. कस्तुरीच्या डोक्यात पप्पा म्हणाले ते विचार सारखे येत होते. मी जे बोलते त्याचं कोणतरी रेकॉर्डिंग करणार आहे, म्हणजे मला सावध राहायला हवं. कुठेही काही बोलायला नको. कोण करू शकतं हे सगळं? कस्तुरी विचार करत होती तेवढ्यात तिला आठवलं, तुकिया साहेबांचा खास माणूस आहे.
त्याच्या अंडरवर्ल्डमध्ये चिकार ओळखी आहेत. पोलीस खात्यात पण त्याचे ओळखीचे लोक आहेत. त्याला काम सांगा का? कस्तुरीनं तुक्याला फोन केला. बोला मॅडम. तुक्याचा आवाज आला. तुक्या, तुझ्याकडे एक काम आहे. बोला मॅडम. मी ज्या हॉटेलमध्ये किंवा बारमध्ये जाते तिथे काही लोक माझ्यावर नजर ठेवून आहेत असा मला संशय येतो. अच्छा, काय अच्छा म्हणजे काय करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं मॅडम? माझा पाठलाग करणारी कोण माणसं आहेत, त्यांना कोणी पाठवलं याचा तपास व्हावा. ठीक आहे मॅडम, माझ्या ओळखीचे एक दोन डिटेक्टिव्ह आहेत, त्यांना सांगतो. हां ठीक आहे. माझं काय म्हणणं आहे, काय हे जे लोक माझ्याविरुद्ध भानगडी करतायत त्यांना धडा शिकवायला हवा. ते सोपं नाही मॅडम. का या सर्वांच्या मागे खासदार दीक्षित आहेत. त्यांचे अनेक मंत्री, पोलीस ऑफिसर, गुंड ओळखीचे आहेत. ते महाजन साहेबांना तोडीस तोड आहेत. तुमची नेहमी काहीतरी रडकथा सुरू असते. रोज एवढे खून पडतायत, त्यात अजून 2-4 खून पडले तर काय फरक पडतो? संपवायचं असेल तर खासदार दीक्षितांना संपवावं लागेल. त्यांची आणि साहेबांची दुश्मनी आहे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे दादा काही झालं तरी सर्वांना साहेबांचाच संशय येईल. ठीक आहे, मग माझ्या बॉडीगार्डला समजावून सांग काय सांगायचं ते, काय नाही ते त्याला माहिती पाहिजे. एकानं शक्य होत नसेल तर आणखी एक बॉडीगार्ड ठेवा. चालेल मॅडम, मी साहेबांशी बोलतो. आपण जी योजना आखतोय त्याची माहिती विजूला मिळणार आहे याची कस्तुरीला मात्र कल्पना नव्हती.